सरोजनी देवळाली मतदारसंघाच्या सर्वांगीण विकास हेच तिनं ध्येय ठेवलेलं होतं. त्याच्यामध्ये मतदारसंघाच्यासाठी तळमळीनं काम करणारी एक आमची महिला आमदार अशी तिची संपूर्ण महाराष्ट्राला ओळख आहे. जसं त्याच्यामध्ये झाशीची राणी लक्ष्मीबाई जसं आपलं लहान लेकरू पाठीशी बांधून लढाईत उतरली होती, अगदी तशीच तुमची आमदार सरोज आपल्या लहान लेकराला घेऊन नागपूरच्या अधिवेशनाला आलेली आम्ही त्या ठिकाणी बघितलं. लेकरू लहान असूनही ती तिच्या जबाबदारीपासून कधी मागं हटली नाही. अख्ख्या महाराष्ट्राने तिच्या कष्टाची, प्रामाणिकपणाची, तळमळीची नोंद घेतली, तिचं कौतुक केलं. त्याच्यामध्ये आम्ही हिरकणी कक्ष त्या ठिकाणी सुरू केलं. ह्या देवळाली मतदारसंघाचे प्रश्न मार्गी लावणं, जनसामान्यांची कामं करणं, हीच तिची तळमळ. ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमदार असली तरी त्याच्यामध्ये बाकीच्याही सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं आम्ही तिचा प्रयत्न पाहिलाय.
महाराष्ट्रवादी रे.